मित्रांनो, माईकच्या समोर उभं राहून भाषण द्यायचं म्हणजे काय उचलली जीभ अन लावली टाळ्याला एवढं ते सोपं नाही. नाहीतर आपल्या एखाद्या भाषणातल्या एखाद्या वाक्याला टाळ्या मिळाल्या म्हणजे आपण सभा जिंकली, एखाद्या वाक्याला आपल्या शिट्ट्या मिळाल्या म्हणजे सभा जिंकली, एखाद्या वाक्याला गर्दीतनं कुणीतरी घोषणा दिली म्हणजे प्रचंड हा खुशच झाला, म्हणजे आपण आपल्यासारखा वक्ता जगाच्या पाठीवर कुणी नाहीच. याला वक्ता म्हणत नाहीत. आपल्या भाषणानं समोरचा समाज बदलला किती, समाजात परिवर्तन किती झालं, लोकांची पूर्वीची मतं पुसून आता नवीन तुम्ही त्यांच्या मनात काही पेरलंय का? भाषणाच्या यशाचं मूल्यमापन हे आहे. तुमच्या भाषणाचं यश याच्यामध्ये मोजलं खरं तर पाहिजे. आणि हे सांगायचं मुद्दाम कारण एवढं आहे की आता या चालू महिन्यामध्ये 6 जूनला शिवराज्याभिषेक सोहळा झाला. अनेकांनी छत्रपती संभाजीराजांचं भाषण महाराष्ट्रभर दाखवलं, प्रत्येक माध्यमाने दाखवलं, त्यांचं कौतुक आहे. सगळं भाषण अनकट दाखवलं, त्याच्याबद्दल कौतुक आहे त्यांचं. पण तुम्हाला सगळ्यांना एक सांगितलं पाहिजे, छत्रपती संभाजीराजांचं भाषण अनेकांनी बारकाईने ऐकले का नाही माहीत नाही. मी त्यांच्या भाषणातले काही मुद्दे काढलेले आहेत, ते सगळेच मुद्दे माझ्या लक्षात राहतील असं नाही. ते मुद्दे मी लिहून घेतले आणि ते मुद्दे मी तुमच्या समोर सांगतो की छत्रपती संभाजी राजांचं भाषण हे कसं सर्वव्यापी आहे आणि आत्ताच्या वेगवेगळ्या अनुषंगाने आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवरती धुमसणाऱ्या महाराष्ट्राला ते कसं गरजेचं आहे, कसं हितकारक आहे, याच्यावरती मी तुम्हाला काही माहिती या ठिकाणी सांगतो. छत्रपती संभाजीराजांचं आता शिवराज्याभिषेक सोहळ्याला जे भाषण झालं ना 6 जूनला, ते रायगडावरती झालं आणि वर्षाकाठी त्या ठिकाणी गर्दी वाढते बरं का. आता लाखांनी त्या ठिकाणी लोक येत आहेत शिवराज्याभिषेक सोहळ्याला. तर तिथं त्यांनी सुरुवातीलाच भाषणाची सुरुवात करताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज वगैरे अशी नावं घेतली. पण त्यांचं कौतुक एवढ्यासाठी की छत्रपती संभाजी महाराजांना एका चौकटीत त्यांनी बांधून नाही ठेवलं. दोन्ही गोष्टी त्यांनी सांगितल्या, कबूलच केलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज हे धर्मवीर होते आणि ते धर्मवीर आहेत. धर्मवीर त्यांना म्हटलेलं आहे आणि त्याच्या बाजूला लगेच ते म्हटले स्वातंत्र्यवीर. स्वातंत्र्यवीर आणि धर्मवीर एका चौकटीत छत्रपती संभाजीराजे बसूच शकत नाहीत. एवढ्या उंचीवरचं ते व्यक्तिमत्व आहे छत्रपती संभाजी महाराज. वयाच्या 16 वर्षापर्यंत 16 भाषा येणं, वयाच्या 14 वर्षापर्यंत जवळपास 4 ग्रंथ लिहिणं, वयाच्या 32 वर्षापर्यंत असा धगधगता प्रवास आहे सगळा त्यांचा. अगदी मी परवा जो व्हिडिओ केला होता, काशीच्या पंडितांना गागा भट्टानं समयना नावाचा ग्रंथ त्यांच्या चरणी अर्पण केलाय. म्हणजे काय बुद्धिमत्ता असेल अलौकिक. त्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल स्वातंत्र्यवीर आणि धर्मवीर अशा दोन बिरुदावली त्यांनी वापरल्या आणि मला त्यांचं प्रचंड कौतुक वाटलं. पुढे जाऊन त्यांनी भाषणाचा एक मोठा सगळ्यात कळीचा मुद्दा बरं का महाराष्ट्रातला हा, वेगवेगळ्या जातीपातींमध्ये आता जो भेद पसरतोय, मराठा धनगर अशी दंगल पसरवायचं वातावरण मुद्दाम खरं तर केलं जातंय असं मला वाटतंय. अनेक जातींमध्ये असा भेद जो पसरवला जातोय त्या जातीय वादाबद्दल ते परखडपणे बोललेले आहेत, त्यासाठी त्यांच्या भाषणाचं कौतुक आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट कदाचित आपल्यापैकी अनेकांना माहीत नसेल, जो CBSE pattern आणला जातोय त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कुठंच नाहीत बरं का. चौथीला आम्ही छत्रपती शिवाजी महाराज शिकलो, पुढं BA first का सेकंड इयरला कुठेतरी ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. पण CBSEच्या पॅटर्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराज वगळलं जाणं हे षडयंत्र आहे हो. महाराष्ट्र जगभर ज्या नावानं ओळखला जातोय, मी तर म्हणतो देशच, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा त्यांचं नाव इथनं पुसलं जाणं हे षडयंत्र आहे, तर ते शिक्षणात आलं पाहिजे. हा मुद्दा छत्रपती संभाजीराजेंनी मांडलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे माहित आहे? 15 ऑगस्टला दरवर्षी आपण स्वातंत्र्य दिन या देशामध्ये साजरा करतो, पण 350 वर्षांपूर्वी हा देश पहिल्यांदा गुलामीतनं मुक्त केला आणि स्वातंत्र्य दिन जो आहे तो शिवराज्याभिषेक सोहळा आहे 6 जूनचा, तर त्यालाही राष्ट्रीय सणाचा दर्जा प्राप्त झाला पाहिजे असं छत्रपती संभाजीराजेंनी सांगितलं. त्यामुळे त्या मुद्द्याचं कौतुक आहे. आता अनेकांना वाटेल की काय विशेष आहे, त्यावेळी फक्त महाराष्ट्र वगैरे असं होतं, देश कुठं होता आणि काय स्वातंत्र्य केलं. तुम्हाला माहित नसेल, एका वेळी छत्रपती शिवाजी महाराज कोणाकोणाबरोबर लढलेत बघा. डचांच्या बरोबर लढलेत, फ्रेंचाच्या बरोबर लढलेत, इंग्रजांच्या बरोबर लढलेत, पोर्तुगीजांच्या बरोबर लढलेत. तो उझबेकी जो होता ना, कार्तलब खान उझबेकी, तो रशियाच्या उझबेकिस्तानात आला होता, म्हणजे तोही बाहेर आलाय. किती लोक आहेत जे बाहेर आलेले आहेत. तर निजाम जो आहे तो या देशातला नाहीच आहे ना, तर त्या प्रत्येक परकीयाबरोबर ते लढलेले आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यामुळे 6 जून हा शिवराज्याभिषेक सोहळा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा व्हायला पाहिजे, त्यालाही राष्ट्रीय सणाचा दर्जा प्राप्त व्हायला पाहिजे. पुढचा सगळ्यात महत्त्व, अहो त्यांनी इशाराच दिला, मला खतरनाक वाटलं की दुर्गराज रायगडाचं संवर्धन करायचं जर आपणाला होत नसेल तर आपण त्या ठिकाणी रायगडावरती पाय सुद्धा ठेवता कामा नये, हे खणखणीतपणानं सगळ्या नेते मंडळींना तिथंच रायगडावरती सांगितलं आणि म्हणून त्यांचं कौतुक आहे. शेवटचे दोन मुद्दे जे आहेत, शिवभक्तांच्या कार्यक्रमाला कधीच प्रशासनावर प्रेशर येत नाही, शिस्तबद्ध असतात शिवभक्त, हा त्यांनी मांडलेला मुद्दा. आणि त्यांनी खरं तर फार चांगलं एक सांगितलं की पुढच्या वर्षी माझा सुद्धा तंबू तुमच्यामध्येच असणार, भर पावसात मी तुमच्यामध्ये राहणार, मी मावळा म्हणून राहणार. आणि भाषणाचा शेवट, जय जिजाऊ जय शिवराय. जिजाऊ नाव घेतल्याशिवाय शिवरायांचा इतिहासच आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, म्हणून जय जिजाऊ जय शिवराय. सर्वव्यापी, सर्वस्पर्शी, सर्वसमावेशक आणि आत्ताच्या काळाला आवश्यक असलेलं हे भाषण आहे, त्यामुळे भाषणाचं कौतुक आहे. आणि हे भाषण जर आपल्याला पूर्ण ऐकायचं असेल तर त्या भाषणाचं सगळ्याच चॅनेलवरती ते उपलब्ध आहे. 6 जून शिवराज्याभिषेक सोहळा, तुम्ही ते भाषण तिथं काही ऐकायला मला वाटतं निश्चितपणाने अडचण नाही. त्या भाषणाची लिंक मी माझ्या सुद्धा या चॅनेलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तिथं जाऊन ती लिंक ओपन करा आणि ते भाषण ऐका. पण निश्चितपणाने हे सगळं भाषण ऐकण्यासाठी महत्त्वाचं आहे. मी मुद्दाम तुम्हाला हे सगळं कशासाठी सांगितलं तर अनेकांना एखादं भाषण म्हणजे फार चांगलं गजबजलेलं, शिट्ट्या टाळ्या घोषणा अशा पद्धतीचं जे भाषण आहे त्याच्यापेक्षा अतिशय शांत पद्धतीनं महाराष्ट्र आपल्या भाषणानं धुमसणार नाही, कुठल्याही प्रकारची जातीय तेढ तयार होणार नाही, अशा प्रकारे सर्वसमावेशक ते भाषण झालं, म्हणून त्यांच्या भाषणाला सलाम आहे. सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचं ते रक्त आहे, वंशज आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याचा इतिहास किंवा त्यांचा खराखुरा वारसदार म्हणून हे भाषण निश्चितपणाने त्यांना शोभत आहे. महाराष्ट्राची मान अभिमानानं उंचावण्यासारखे हे भाषण आहे. मनापासून ते भाषण एकदा ऐका. जय जिजाऊ, जय शिवराय.